नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण नोंदणी आणि मुद्रांक शुल्कच्या परीक्षेसाठी या ठिकाणी तयारी करतोय. I B P S पॅटर्ननुसार abhyas katta application तुमच्या समोर आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला याची फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करता येईल. आज भूगोल बघणार आहोत आपण आणि महाराष्ट्राचा भूगोल, कारण की तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलावर सातत्याने प्रश्न दिसतात. प्रश्न जास्त अवघड म्हणत नाही मी, जास्त सोपी म्हणत नाही, मात्र हे जे आज चाळीस प्रश्न बघणार आहोत ना आपण, हे चाळीस प्रश्न अभ्यासून जा. या पद्धतीचेच प्रश्न तुम्हाला gk मधले येणार आहे हे लक्षात ठेवा, कारण की तुमचा वर्ग चारचा पेपर आहे, गट ड चा पेपर आहे, त्यामुळे तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न येतील याची आयडिया या पेपरनंतर येऊन जाईल. तर जाता जाता आधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पेपरला जाण्याआधी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं? तोरणा, कळसुबाई, रायगड, हरिश्चंद्र, भंडारदरा. बघा मी तुम्हाला बेसिक लेक्चर घेतलेले आहे, त्यामध्ये ना एक कसा महादेव हसतो असं एक शॉर्टकट मी तुम्हाला दिलं होतं. ओके, ते जर तुम्ही पाठ केलेला असेल तर तुमचं काम सोपं होणार आहे. क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर आणि मग इतर पुढचे. आणि कळसुबाई म्हटलं की मग ते सोळाशे शेहेचाळीस, अकोले नावाचा तालुका, अहमदनगर नावाचा जिल्हा, त्या ठिकाणी असलेले ते कळसुबाई. किती जण गेले बरं कळसुबाईचे त्या शिखरावर? मी कळसुबाईवर गेलोय, हरिश्चंद्रगडावर गेलोय, भंडारदऱ्याला गेलोय, रायगडावर गेलोय. आता हे तोरणा काय मला सांगा बरं. उत्तर इथे कळसुबाई आहे. पुढे जाऊया. गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? इथे ना वेगवेगळे प्रश्न तयार होतात. गोदावरीचा फक्त उगम कळून तुम्हाला चालणार नाही, गोदावरी कोणकोणत्या जिल्ह्यातून वाहते यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. गोदावरीची तुम्हाला लांबी विचारली जाऊ शकते. गोदावरी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. गोदावरीची एकूण लांबी, गोदावरीची महाराष्ट्रातील लांबी यावर प्रश्न येऊ शकतो. आणि गोदावरीचा उगमचा फक्त जिल्हा सांगितलं यांनी नाशिक, पण या ठिकाणी ते त्र्यंबकेश्वर जवळचा कोणता डोंगर, त्या डोंगराचं नाव काय मला सांगा बरं. किती जण गेले त्या डोंगरावर? मी गेलोय. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. पुढे जाऊया. महाराष्ट्रामध्ये किती महसूल विभाग आहे? महसूल विभाग महाराष्ट्रातले विचारले. चार, सहा, पाच, सात, तीन. तीन नंबरचा प्रश्न आहे. सध्या किती? बघा जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती होते त्यावेळेस चार विभाग होते, सध्या ती सहा आहेत. तुम्हाला महसूल विभाग विभाग विचारतील, उद्या जिल्हे विचारतील, कोणत्या विभागामध्ये किती जिल्हे हे विचारतील, किंवा असं येईल की विदर्भामध्ये एकूण किती जिल्हे आहेत, विदर्भात किती महसूल विभाग आहे, असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. पुढे कोकण किनारपट्टीमध्ये किती जिल्हे? बघा कोकण किनारपट्टी किती जिल्ह्यांची बनलेली आहे.
आता महाराष्ट्राच्या किनारपट्टीला आम्ही कोकण किनारपट्टी म्हणतो. मग तुम्हाला उद्या असं येईल की मलबार किनारपट्टी कोणत्या राज्याला लागून येते, कोरोमंडल किनारपट्टी कोणत्या राज्याला लागून येते, ओके, उत्कल किनारा कोणत्या राज्याला लागून आहे. या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला ऑलरेडी दिली आहे. तुम्हाला लेक्चर बघावे लागतील, थोडे थोडे बघा, फायदा होईल. abhyas katta ॲप आहे. चार नंबरचा प्रश्न, सहा जिल्हे आहेत कोकण किनारपट्टीचे, कोणकोणते सांगा बरं. ठाणे येतो का त्यामध्ये, पालघर येतो का, मुंबई शहर येतं का, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, काय काय येत आहे. सहा जिल्हे कोणते येत आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठं सरोवर कोणतं? सर्वात मोठे सरोवर विचारले महाराष्ट्रात. ताडोबा, नागझिरा, शरद सरोवर, लोणार सरोवर, उजनी धरण. आता इथे आणि ते ना गोड्या पाण्याचं आहे का खाऱ्या पाण्याचं मला ते सांगा. ते सरोवर तयार झालंय उल्कापातामुळे, एकमेव सरोवर आहे ते. कोणत्या पाण्याचं सरोवर आहे? हा बुलढाणा नावाचा जिल्हा आहे आणि ते लोणार सरोवर आहे. मी जाणार आहे याला, मी याला मी सायकलवर जाणार आहे. मी ज्या ठिकाणी राहतो ना तिथून हे किती एक एकशे सत्तर एक किलोमीटर दिसतंय काहीतरी, सायकलवर जमून जाईल आपलं काम. ओके, बघू, थोडंसं प्रॅक्टिस अजून लागणार आहे, करूया आणि जाऊया. पश्चिम घाटाला महाराष्ट्रामध्ये काय म्हणतात? बघा, पश्चिम घाट हे महाराष्ट्रामध्ये काय नाव आहे आपल्याला माहिती आहे. जे बा जगातले बारा जैवविविधता पूर्ण क्षेत्र आहेत, संवेदनशील क्षेत्र असंही त्याला म्हटलं जातं, त्यामुळे मध्ये पश्चिम घाट आहे. हा फक्त महाराष्ट्रात नाहीये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जसं कोकण रेल्वे पसरलेली आहे ना, मी तुम्हाला चालू घडामोडीमध्ये सांगितलं की कोकण रेल्वे कॉर्पोरेशन जे आहे त्याचं विलिनीकरण होतंय भारतीय रेल्वेच्या याच्यामध्ये, मग त्यामध्ये वेगवेगळे राज्य आहे. तसं पश्चिम घाट महाराष्ट्रामध्ये सह्याद्री, सातमाळा, अजंठा, बालाघाट, हरिश्चंद्रगड. महाराष्ट्रात पश्चिम घाटाला आम्ही सह्याद्री म्हणतोय. विदर्भातला सर्वात मोठा जिल्हा कोणता? बघा, विदर्भ आहे सर्वात मोठा जिल्हा विचारला आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा. विदर्भातला सर्वात मोठा जिल्हा सात नंबरचा प्रश्न आहे, कोणता आहे? काही जण म्हणतील अमरावती आहे, काही म्हणतील नागपूर आहे, काही म्हणतील चंद्रपूर आहे, काही म्हणतील गोंदिया आहे, काही म्हणतील वर्धा आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे. चला, एवढ्या एवढ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधा बरं. थोडंसं काम तुमच्यासाठी. पावसाचं प्रमाण सर्वाधिक असलेला प्रदेश या ठिकाणी तुम्हाला विचारलाय, भाग विचारलाय. मग त्यामध्ये पुणे, सातारा, मुंबई, महाबळेश्वर, भंडारा, काही जिल्हे दिले, काही इतर ठिकाणाचं नाव दिलंय. सर्वाधिक पाऊस कुठे पडतोय या ठिकाणांमध्ये जर बघितलं तुम्ही तर स्पेसिफिक, आता खरं जर बघितलं आपल्याकडे तर आंबोली हे ऑप्शन द्यायला पाहिजे होतं यांनी, काही हरकत नाही. ते जवळचं महाबळेश्वर आणि तिथून पुढे मग तो पर्जन्य छायेचा प्रदेश तो वाई, त्यावर प्रश्न आलेला आहे, माहीत असावा. महाराष्ट्रातला साखर उद्योग कुठे, प्रामुख्याने कोणत्या भागात आहे? बघा, साखर उद्योग कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र. नऊ नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातला साखर उद्योग हा पश्चिम महाराष्ट्र. बरं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती कोणकोणते जिल्हे येतात सांगा बरं. किमान स्वतः विचार करा. बघा, तुम्हाला जेव्हा नोंदणी मुद्रांक शुल्काचा पेपर द्यायला जायचा आहे, तुम्हाला जीएमसीचा पेपर द्यायचा आहे, तुम्हाला मनपाचा पेपर द्यायचा आहे, तुम्हाला नगर परिषदेचा पेपर द्यायचा आहे, तलाठी भरतीचा पेपर द्यायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला मी जे उपप्रश्न विचारतोय ना याचं महत्व कळेल. तापी नदी कोणत्या दिशेने वाहते? बघा तापी, हा इथे दोन प्रश्न आहे. तापीचा उगम कुठे होतोय, कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? दोन गोष्टी, बंगालचा उपसागर की अरबी समुद्र. तापी नदी कोणत्या वाहिनी? आता आपल्याला माहिती आहे भारतातल्या दोन नदी आहे, एक नर्मदा आणि दुसरी तापी. या दोन्ही नद्यांची दिशा वेगळी आहे. या पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या नदी आहे. या दोन मोठ्या नद्या पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत आहेत. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क भरतीची शिपाई भरतीची I B P S पॅटर्नची फास्ट ट्रॅक बॅच तुमची वाट बघते. जर तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरलेला असेल, शेवटचे दहा पंधरा दिवस बाकी असेल ना, फास्ट ट्रॅक बॅचला बिनधास्त जॉईन व्हा, तुमचे किमान पंधरा वीस मार्क्स वाढतील आणि बस झाले तेवढे तुम्हाला इन करण्यासाठी बस झाले. तुमचं रिव्हिजन होईल, तुम्हाला नोट्स भेटतील, तुम्हाला टेस्ट पेपर भेटतील या ठिकाणी. लवण निर्मिती महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने कुठे होते? बघा लवण, आता हे लवण हा शब्द काय हो? लवण हा शब्द कशा संदर्भात एवढं माहित असेल तुमचं उत्तर आलं. नाशिक, मुंबई, पुणे, नांदेड, सातारा. लवण, लवण स्तंभ असं काही ऐकलंय का? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा पुण्याचा जो पट्टा आहे ना त्या ठिकाणी ही लवण निर्मिती होती. काल पुण्यामधलं जवळचा एक पूल कोसळला, त्यामध्ये सात जणांचा मृत्यू झाला आहे. पावसाळ्याची सुरुवात आहे, तुम्ही ऐकलं असेल. सर्वाधिक वनक्षेत्र कुठे हो महाराष्ट्रात? गडचिरोली, ठाणे, नागपूर, नंदुरबार, चंद्रपूर. बघा बारा नंबरचा प्रश्न, सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा गडचिरोली आपण त्याला म्हणतोय. टक्केवारीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा, तापी. तेरा नंबरचा प्रश्न आहे, उजनी धरण कोणत्या जिल नदीवर आहे ते तुम्हाला विचारलंय. बघा हा तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. उजनी धरण हे भीमा नदीवर आहे. याला भीमा डॅम असंही म्हटलं जातं किंवा भीमा बहुउद्देशीय प्रकल्प असं सुद्धा म्हटलं जातं. आता ही भीमा जर बघितली ना, ही कृष्णेची उपनदी आहे, हेही आपल्याला माहीत असावं. तेरा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोरडवाहू शेती प्रामुख्याने कोणत्या भागात आहे? आता कोरडवाहू म्हटलं की काय हो, जिथे पावसाचं प्रमाण कमी आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, नाशिक विभाग.
आता कोरडवाहू जर म्हटलं ना, बघा तुम्हाला कोकणात तर चांगला पाऊस आहे, पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस आहे, विदर्भातही आहे. मराठवाडा जो भाग आहे ना इथे प्रामुख्याने कोरडवाहू शेती आपल्याला जास्त दिसते. अजंठा लेणी आहे, जिल्हा विचारला आहे, पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुणे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव. अजंठा लेणी आणि वेरूळ लेणी या दोन्ही लेण्या एका जिल्ह्यात आहे. त्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर असं आहे. पुढे जातोय आपण, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भंडारदरा धरण कोठे? जिल्हाच सांगायचा आहे. भंडारदरा धरण जे आहे कुठे आहे? आता हे भंडारदरा धरण प्रवरा नदीवर आहे हे तुम्हाला माहिती आहे. प्रवरा नदी, त्या ठिकाणी रंधा धबधबा आहे हे तुम्हाला माहिती आहे. दोन गोष्टी, अहमदनगर नावाचा तो जिल्हा आहे, अकोले नावाचा तो तालुका आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी, हा प्रश्न रिपीट झाला आहे, गोदावरी आहे. महाराष्ट्रातलं हवामान कोणत्या प्रकारचं आहे बघा, भूमध्यसागरी, विषुववृत्तीय, समशीतोष्ण, उष्णकटिबंधीय मान्सूनी आणि शुष्क वाळवंटी. आता बघा इथे काही गोष्टी सरळ कट करायच्या ना. महाराष्ट्रातलं जेव्हा हवामान तुम्हाला विचारलं जात आहे तेव्हा काही गोष्टी कट करा. भूमध्यसागरी आपल्याकडे आहे का हो? नाही. विषुववृत्तीय आहे का? नाही. वाळवंट आहे का आपल्याकडे? नाही. मग काय, समशीतोष्ण सुद्धा आमच्याकडे नाही. उष्णकटिबंधीय आहे आणि मान्सूनी असा हवामान आपल्याकडे आहे. कोकण किनारपट्टीमध्ये कोणती मुख्य शेती केली जाते? बघा कोकणाचा किनारा आहे, भात, कापूस, ऊस, गहू, ज्वारी. आणि सगळ्यांना माहिती आहे भात शेती केली जाते. भाताची शेतीतून मिथेनचं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उत्सर्जन होतं हे आम्हाला माहीत असावं. महाराष्ट्रातला सर्वात मोठा खनिज पदार्थ उत्पादन करणारा जिल्हा, खनिज म्हणावं लागेल. नागपूर, चंद्रपूर, रत्नागिरी, नाशिक, धुळे सर्वाधिक खनिज उत्पादन कुठे? तर ते नागपूर आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे. पण याच्यातही सर्वाधिक म्हटलं तर मग ते चंद्रपूर येतं, ते थोडा गोंधळ होऊ शकतो, पण चंद्रपूर. महाराष्ट्रातील हवामानशास्त्रीय अभ्यास करणारी संस्था कुठे? हवामानशास्त्राचा अभ्यास करणारी संस्था नाशिक, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. हवामानशास्त्रीय अभ्यास करणारी संस्था ही पुणे या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? बावीस नंबरचा प्रश्न आहे. याला बोरिवली राष्ट्रीय उद्यान असंही म्हटलं जातं. बोरिवली या ठिकाणी खरं म्हणजे ते, आता बोरिवली कुठे हे तुम्हाला कळायला पाहिजे लगेच. तो तुम्ही वेस्टर्न लाईनला गेलात तर मग काही विषय नाही. कोल्हापूर, पुणे, ठाणे, मुंबई, चंद्रपूर, अमरावती, ठाणे, मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. महाराष्ट्रातील सुपीक काळी माती कोणत्या भागात आहे? सुपीक काळी मृदा म्हणतोय आपण तिला. विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, रायगड. बघा सुपीक काळी मृदा. तेवीस नंबरचा प्रश्न. सगळ्यात बेस्ट म्हणाल ना पश्चिम महाराष्ट्र, ऊसाचं जे क्षेत्र आहे ना ते त्यामुळे स्थिती आहे. लवण संवर्धन या उपक्रमातून महाराष्ट्रामध्ये काय वाढलं? आता लवण म्हणजे काय? लवण म्हणजे मिठाचा भाग आहे.
आणि सरळ इथे तुम्ही चुकवणार नाहीच. मिठाचं संवर्धन त्या ठिकाणी होतंय. कोकण रेल्वेचं प्रारंभिक स्टेशन कोणतं? बघा कोकण रेल्वे ना, तुम्ही एकदा मॅप बघा, कोकण रेल्वे मॅप असं टाका, त्यावरचे स्टेशन टाका, ते विचारले गेले तुम्हाला. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. आपलं महाराष्ट्रातलं स्टेशन रोहा आहे, पण खाली एंड कुठे आहे? कोकण रेल्वेची लांबी किती हो एकूण? आणि कोकण रेल्वेचे जनक ते ई श्रीधरन तुम्हाला माहीत असली पाहिजे. आता विलिनीकरण होतंय कोकण रेल्वेचं, त्याच्यामागची कारणं वगैरे मी चालू घडामोडीचं लेक्चर घेतलंय काल एप्रिल की मेचं, त्याच्यामध्ये बघा. वैनगंगा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे, कोणत्या नदीला जाऊन मिळते? तापी, पैनगंगा, गोदावरी, भीमा, वर्धा. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. वैनगंगा वर्धेची उपनदी वैनगंगा. महाराष्ट्रातील गारपीटग्रस्त भाग कोणत्या हंगामात जास्त होतो? आता गारपीट कधी होते हा एक मुद्दा आहे. अवकाळी पाऊस कधी येतो हा एक मुद्दा आहे. वावटळी पाऊस म्हणतो आपण त्याला, तो कधी येतो तो एक मुद्दा आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. गारपीट हिवाळ्यात होते का, मान्सूनमध्ये होते का, शरद ऋतूत होते का, संक्रांतीत होते का, उन्हाळ्यात होते? आता गारपीट मुख्यत्वे ना उन्हाळ्यामध्ये होते, लक्षात ठेवा. म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला अपेक्षित नसताना जर पाऊस आला मग त्यावेळेस आपल्याला ते गारपीट अनुभवायला भेटते. सह्याद्री पर्वतातील प्रसिद्ध घाट कोणता बघा. आता सह्याद्रीतला घाट विचारला, भोज, आंबा, कसारा, थाट, थाळ, खंबाटकी. आता खरं म्हणजे हा प्रश्नच कट होईल, कारण की बघा हा कसारा घाट सुद्धा सह्याद्रीतच आहे, आंबा घाटही तिथेच आहे, याला थळ घाट असं आपण म्हणतो तोही तिथेच आहे. म्हणजे फक्त भोज कोणता नाही असं म्हटलं असतं तर भोज दिलं असतं उत्तर, प्रश्न कॅन्सल होईल. चंद्रपूरमधलं ताडोबा काय आहे? ताडोबा कशासाठी प्रसिद्ध आहे? व्याघ्र प्रकल्प आहे. कुठे आहे? काय ते? सरोवर नाही, किल्ला नाही, नदी नाही, धरण नाही, अभयारण्य. व्याघ्र प्रकल्प आपण त्याला म्हणू शकतो. पुढे पैनगंगा नदी कोणत्या दिशेने वाहते बघा. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. पैनगंगा नदी आहे, दिशा जरा अटके म्हणून तर विचारली ना. पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहते, पूर्वेकडून पश्चिमेकडे कुठे? उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते ती अशी पैनगंगा नदी जी आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. थोडा बदल या ठिकाणी आपल्याला करावा लागेल, थोडा म्हणजे पूर्णतः तो असा की ही पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते पैनगंगा. ओके, इथे जी वैनगंगा आहे ना, वैनगंगा ती मात्र उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. वैनगंगा वर्धाही थोडीशी तशीच वाहते वरून, पण काय पैनगंगा इकडून येते अशी, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे असं म्हणावं लागेल पैनगंगेच्या बाबतीत. गोदावरीचंच ते खोरं आहे हे लक्षात राहू द्या. पुढे जातोय, महाराष्ट्रातलं सर्वात कमी पावसाचं ठिकाण कोणतं, पर्जन्यमान असलेलं ठिकाण कोणतं? सोलापूर, पुणे, कोल्हापूर, नाशिक, मुंबई. बघा सगळ्यात कमी पाऊस महाराष्ट्रात म्हटलं या ठिकाणी की सोलापूर. मग सोलापूरमधले वेगवेगळे तालुके सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला माहीत असावेत.
महाराष्ट्रातलं पहिलं थर्मल पॉवर प्लांट कुठे आहे? बघा, पहिलं thermal power plant Bhusawal, Chandrapur, Koradi, Parli, Taloda. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. पहिलं थर्मल पॉवर प्लांट कोराडी महाराष्ट्रातलं म्हटलंय पहिलं. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? जलसंधारण, मृदा संवर्धन, हवामान बदल, वने, जैवतंत्रज्ञान. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आता या ठिकाणी हा हवामान बदलाशी संबंधित असा हा प्रकल्प आहे, कृषी संजीवनी म्हटलेला आहे. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये गिर्यारोहणासाठी प्रसिद्ध किल्ला कोणता? बघा, गिर्यारोहण प्रसिद्ध किल्ला रायगड, शिवनेरी, हरिश्चंद्रगड, सिंधुदुर्ग, राजमाची. आता ट्रेकिंग म्हणूया ना आपण त्याला मराठीमध्ये. बघा, रायगडला आपण जातो पण तिथे आता पायऱ्या झाल्या, शिवनेरीला जातो पायऱ्या वगैरे सरळ आहे, पण ट्रेकिंग करायचंय ना हरिश्चंद्रगड. राजमाचीचंही ट्रेकिंग काही सोपं नाही बरं, म्हणजे ते जास्त खाली चालायचं पण ट्रेकिंग खरं हरिश्चंद्रगडला मजा आहे, फार काही अवघड नाही आहे, तुम्ही जाऊ शकता मस्तपैकी, खूप जास्त प्रॅक्टिस नसेल तरी. कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोयना, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, रत्नागिरी. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. सातारा जिल्ह्यातलं हे कोयना धरण आहे. कोयना जलविद्युत प्रकल्प आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पश्चिम महाराष्ट्र आहे, प्रमुख पीक कोणतं? पश्चिम महाराष्ट्रातलं प्रमुख पीक तुम्हाला विचारलंय. कापूस, भात, ऊस, बाजरी, गहू. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही गेलात, पुण्याला गेलात, सातारा, सांगली, कोल्हापूर, ऊसाचं पीक तुम्हाला भरमसाठ दिसेल. नाशिक जिल्हा आहे, कशाचं उत्पादन? डाळिंब, केळी, द्राक्षे, लिंबू, साखर. नाशिक म्हटलं की आम्हाला लासलगाव आठवतं, आम्हाला कांदाही आठवतो. पण नाशिककडे तुम्ही गेलात ना, रेल्वेने जरी गेलात ना, तुम्हाला द्राक्षाच्या बागा दिसतात. निफाड वगैरे पट्टा जर तुम्ही बघितला तर बऱ्यापैकी, त्र्यंबकेश्वर वगैरे त्या पट्ट्यात सुद्धा. महाराष्ट्रातलं मुख्य बंदर कोणतं? वर्धा, अलिबाग, वाशी, मुंबई, ठाणे. अडतीस नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातलं प्रमुख बंदर, मुख्य बंदर मुंबई. पुढे महाराष्ट्रात कापूस मृदा पट्टा प्रामुख्याने कुठे आहे? कापूस पट्टा आपण त्याला म्हणतोय. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ. आता कापूस पट्टा एक कापसाचा जिल्हा वगैरे म्हणून आपण ओळखतो बघा. अं, तो विदर्भातच आहे. कोणता कापसाचा जिल्हा सर्वाधिक कापूस? माळशेज घाट आहे, कशाला जोडतोय बघा घाट? ठाणे, नाशिक, पुणे, सातारा, नाशिक, संभाजीनगर, पुणे नगर, ठाणे नगर. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माळशेज घाट, ठाणे आणि अहमदनगरला जोडणारा माळशेज घाट तुम्हाला माहीत असावा आणि तुम्हाला abhyas katta ॲपवरचे बॅचेस माहीत असावे. आपल्या मित्रांना तुम्ही ते सांगा. तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर नंबर दिसतो, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. बॅचला प्रवेश घेतल्यावर सुद्धा इथे रिसिप्ट पाठवा, तुम्हाला सगळ्या नोट्स, टेस्ट पेपर आणि पी वाय क्यू चे प्रश्नसंच सगळे भेटून जातील. लेक्चर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माफी असावी, मला स्क्रीनवर लेक्चर घेता येत नाहीये, थोडंसं टेक्निकल इश्यू आहे, सॉल्व्ह होऊन जाईल एक दोन दिवसात. थांबूया, धन्यवाद.